नमस्कार मंडळी, मी Gangadhar Gadade. आज एक नवीन विषय घेऊन आलेलो आहे, ते म्हणजे शेतकरी कर्जमाफी कधी होणार? तर आपण बघतच आहोत की शेतकऱ्यांचं आयुष्य म्हणजे सततचा संघर्ष आणि दुष्काळ, अतिवृष्टी, तर कधी बाजारात पिकांना मिळणारा कमी भाव, या सगळ्यामुळे शेतकरी कर्जाच्या जाळ्यात अडकतो आणि मग कर्जमाफी जोर धरते. गेल्या काही महिन्यांपासून म्हणजेच निवडणूक काळापासून महाराष्ट्रात शेतकरी कर्जमाफीची चर्चा जोरात सुरू आहे. विरोधी पक्षांनी तर यावरून सरकारला सातत्याने घेरलं आहे. माजी आमदार बच्चूभाऊ कडू यांनी तर विविध शहरांमधून मोर्चे काढले, सरकारवर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला. पावसाळी अधिवेशनातही हा मुद्दा चांगलाच गाजला. सरकारने यावर समिती नेमली आहे असं सांगितलं खरं, पण ती समिती कुठे आहे आणि ती काय करते याचा अजून तरी काय ठाव ठिकाणा लागलेला नाही. शेतकऱ्यांना नेमकं काय मिळणार याबाबत साशंकता निर्माण झालेली आहे. अशातच आता महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांनी एक मोठं वक्तव्य केलं आहे की ज्यामुळं शेतकऱ्यांच्या आशा पुन्हा एकदा पल्लवी झाल्या आहेत. पण यात एक ट्विस्ट आहे, कर्जमाफी होणार आहे, पण ती सरकार सरसकट होणार आहे, होणार नाही, तर फक्त गरजू शेतकऱ्यांसाठीच आहे. बावनकुळे साहेब नेमकं काय म्हणाले? महाराष्ट्राचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी नुकतंच एका पत्रकार परिषदेत सांगितलं की सरकार शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्याच्या तयारीत आहे, पण ही कर्जमाफी फक्त त्या शेतकऱ्यांसाठीच असेल ज्यांना खरंच गरज आहे. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी विधिमंडळात जाहीर केले की ज्या शेतकऱ्यांना खरंच कर्जमाफीची गरज आहे त्यांनाच त्याचा लाभ मिळेल. जे लोक शेतीच्या नावावर कर्ज काढून फार्म हाऊस किंवा मोठमोठे बंगले बांधतात त्यांना कर्जमाफी कशाला? बावनकुळे यांच्या या वक्तव्यातून एक गोष्ट स्पष्ट होते, सरकारच्या फोकस फक्त आणि फक्त गोर गरीब आणि खऱ्या अर्थाने गरजू शेतकऱ्यांवर आहे. त्यांनी पुढे सांगितले की ज्या शेतकऱ्यांच्या शेतात काहीच पिकत नाही, ज्यांनी कर्ज काढलंय आणि जे आर्थिक संकटामुळे टोकाचं पाऊल उचलण्याच्या मार्गावर आहेत, अशा शेतकऱ्यांचं वैयक्तिक संरक्षण करून त्यांना कर्जमाफीचा लाभ दिला जाईल. यासाठी सरकारने एक समिती नेमली आहे जी याबाबतचा अहवाल तयार करेल. या अहवालाच्या आधारे कर्जमाफीचा अंतिम निर्णय घेतला जाणार आहे. म्हणजेच ही प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शी आणि गरजू शेतकऱ्यांना केंद्रस्थानी नेऊन केली जाणार आहे. कर्जमाफीचा निकष काय असतील? तर आता प्रश्न येतो की ही कर्जमाफी नेमकी कोणाला मिळणार? बावनकुळे यांनी जरी गरजू शेतकऱ्यांचा उल्लेख केला असला तरी नेमके निकष काय असतील हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. पण त्यांच्या वक्तव्यातून काही गोष्टी स्पष्ट होतात की उदाहरणार्थ जे शेतकरी शेतीच्या नावावर कर्ज काढून त्याचा गैरवापर करतात, जसं की फार्म हाऊस किंवा बंगले बांधणे, अशांना कर्जमाफी मिळणार नाही.
याचा अर्थ असा की सरकार शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती, त्यांच्या शेतीचं उत्पन्न आणि कर्जाचा वापर यावर बारीक लक्ष ठेवणार आहे. त्यामुळे खरंच शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज आहे अशांनाच हे कर्ज माफ होणार आहे. कर्जमाफीचा लाभ कोणाला? तर गरजू शेतकऱ्यांना, ज्यांचं शेतात उत्पन्न नाही, जे कर्जामुळे अडचणीत आहेत. कर्जमाफीचा लाभ कोणाला होणार नाही? तर कर्जमाफीचा लाभ फार्म हाऊस, बंगले बांधणारे किंवा शेतीच्या नावावर कर्जाचा गैरवापर करणारे अशांना याचा लाभ मिळू शकणार नाही असा अंदाज दिसत आहे. आपल्याला कर्जमाफीच्या प्रक्रियेचा आणि निकषांचा अंदाज येतो. सरकारचं म्हणणं आहे की ही योजना फक्त फक्त त्या शेतकऱ्यांसाठी आहे ज्यांचं शेतात काहीच उत्पन्न नाही आणि जे खरंच आर्थिक संकटात आहेत. यासाठी सरकार वैयक्तिक सर्वेक्षण करणार आहे, जेणेकरून योग्य शेतकऱ्यांपर्यंत कर्जमाफीचा लाभ पोहोचेल. शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे? तर शेतकऱ्यांमध्ये या घोषणेनंतर आशा आणि संभ्रम दोन्ही आहे. एकीकडे सरकारने कर्जमाफीची घोषणा केल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळाला मात्र खरा, पण दुसरीकडे गरजू शेतकरी हा निकष नेमका कसा ठरणार याबाबत शंका आहे. गावागावात असे अनेक शेतकरी आहेत ज्यांच्याकडे थोडंफार उत्पन्न आहे, पण ते कर्जाच्या ओझ्याखाली दबलेले आहेत. अशा शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार की नाही हा प्रश्न आहे. शिवाय वैयक्तिक सर्वेक्षणाची प्रक्रिया किती पारदर्शी असेल यावरही बरंच काही अवलंबून आहे. अनेकदा अशा योजनांमध्ये कागदपत्रांचा गोंधळ, नोकरशाही आणि भ्रष्टाचार यामुळे खऱ्या गरजू लोकांपर्यंत लाभ पोहोचत नाही. ही भीती शेतकऱ्यांमध्ये आहे. पण ज्यांना खरंच कर्जमाफीची गरज आहे त्यांना सरकार लवकरच कर्जमाफी करण्याच्या तयारीत आहे. विरोधकांचा दबाव आणि सरकारनं दिलेलं उत्तर. गेल्या पावसाळी अधिवेशनात विरोधकांनी कर्जमाफीचा मुद्दा लावून धरला होता. सर्वात जास्त म्हणजे माजी आमदार बच्चूभाऊ कडू यांनी तर मोर्चे काढून सरकारला जाब विचारला. विरोधकांचा आरोप आहे की निवडणुकीच्या वेळी महायुती सरकारनं शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, पण आता त्यांची अंमलबजावणी होताना दिसत नाही. यावर बावनकुळे यांनी स्पष्ट केलं की सरकार आपल्या आश्वासनावर ठाम आहे.
पण ही कर्जमाफी सरसगट नसेल. त्यांनी हेही सांगितलं की समितीचा अहवाल आल्यानंतरच याबाबत अंतिम निर्णय घेतला जाईल. मग आता ही समिती कुठे आहे आणि ती काय करत आहे याचा अजून तरी आमच्या शेतकऱ्यांना त्याचा पत्ता लागलेला नाही. तुमच्याकडे कुठे ही समिती आली असली तर आम्हाला या कमेंटच्या माध्यमातून कळवा. तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर बाजूचा सबस्क्राईब बटन दाबून सहकार्य करा, जेणेकरून मला अशाच नवनवीन माहितीसाठी प्रोत्साहन मिळेल. धन्यवाद.